अमरावती जिल्ह्यातल्या अंजनगाव सुर्जी शहरामध्ये विवेक सुधाकर काकड यांच्या घरासमोर पंधरा दिवसांपासून आंध्र प्रदेशातील एक कुटुंब बसलेले आहे. त्याची चर्चा अंजनगाव शहरभर पसरलेली असताना त्याची दखल म्हणून अनेक पत्रकार विवेक काकड यांच्या घरासमोर बसलेल्या कुटुंबाची पूर्णतः माहिती घेण्यासाठी गेले होते. काकड व आंध्र प्रदेशातील कुटुंब यांच्यामध्ये कमी जास्त सत्तर लक्ष रुपयांच्या कापूस गाठींचा व्यवहार झालेला असल्याने त्या कुटुंबाला पैसे मिळत नसल्याने ते कुटुंब विवेक काकड यांच्या घरासमोर बसलेले आहे.
महाराष्ट्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे और उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर मैं निवेदन करते हैं। और महाराष्ट्र आंध्रा से आया है। महाराष्ट्र में अमरावती डिस्ट्रिक्ट अंजनगांव सुरजी में सुधाकर विवेक काकड़ ने घटन दिया हमें, उन्हें पैसे नहीं दिया है, हमारे को न्याय करो।
कितने साल से?
चार साल से है सर हमारा।
चार साल से आए से।
हमारा मदद करो सर हमारा।
आप यहाँ कि, आप यहाँ कितने दिन से आए?
हमें महीना हुआ सर, यहाँ चौदह दिन से बैठे सर।
अब कि ट्वेंटी थ्री डेज ऊपर ही छोया सर।
हमें सुसाइड कर लिए, दवा हमारे कौन भी लगा लिया, मेरा जान जात जातो भी मुझे पैसे होना सर। अब मेरा मेरा तीस लाख प्लस इंटरेस्ट आने का है सर, चार साल का
कितने कितने पैसे?
कुल मिला के कितना है?
पूरा मिला सत्तर लाख नजदीक होता सर।
किससे लेना है?
We we का कट से लेना सर।
अच्छा।
दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी साडेनऊ वाजताच्या सुमारास दैनिक पुण्यनगरीचे तालुका प्रतिनिधी प्रवीण बोके व इतर पत्रकार गेले असता त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून जीवे मारून टाकीन अशी धमकी विवेक काकड यांनी दिली. त्यावेळी पोलीस स्टेशनला त्याची नोंद सुद्धा करण्यात आली आहे. त्याचा निषेध म्हणून अंजनगाव सुर्जी तहसीलदारांना सर्व पत्रकार संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आलं. अटक करा, अटक करा, गुंड प्रवृत्तीच्या इस्माला अटक करा अशा मोठ्या प्रमाणात गर्जनासुद्धा यावेळी देण्यात आल्या.
गेल्या तीन आठवड्यापासून आंध्र प्रदेश येथील पती पत्नी हे आपल्या गणेशनगर येथील सुधाकरराव काकड यांच्या घरासमोर येऊन बसलेले असल्यामुळे तेथील काही जाण्या येणारे नागरिक यांचे आम्हाला सतत पत्रकारांना फोन येत होते. त्याबाबत आम्ही त्यांच्याशी शहानिशा करण्यासाठी म्हणून तिथं तेथे त्या घटनास्थळावर गेलो गेलो असता त्या दाम्पत्यापासून पूर्ण माहिती आम्ही घेतली. त्या माहितीमधून जे काही त्यांनी सांगितलं त्यावर आम्ही म्हणजे एक विचार विनिमय करून करून घेण्यासाठी व त्यांनाही सुद्धा न्याय आणि सत्य परिस्थिती काय हे जाणून घेण्यासाठी आम्ही त्यांना आश्वासित केलं. परंतु त्या विषयावर आम्ही कोणतंही म्हणजे वृत्तपत्रात काही कोणतीही दखल म्हणजे प्रकाशित न करता त्याच दिवशी संध्याकाळी दिनांक तेवीसला संध्याकाळी रात्री आठ साडेआठच्या दरम्यान आमचे पत्रकार प्रवीणजी बोके यांना एका फोनवरून म्हणजे अज्ञात नंबरवरून फोन आला. त्यांना जो काही म्हणजे तुम्ही बा असे रिकामे धंदे करत आहेत, काय आहे काय नाही, आम्ही कोणत्याही त्या प्रकारे म्हणजे तो कोणत्याही त्याच्यावर काही ॲक्शन न घेता आमच्यावर जो आरोप लावला आणि पत्रकार अशोक आपल्या प्रवीण बोके यांना त्या व्यक्तीने जीवे मारण्याची धमकी दिली आणि तुला पाहून घेईन अशी धमकी दिली. त्या व्यक्तीचा आम्ही पत्रकार सर्व पत्रकार संघटनेच्या वतीने, सर्व शहरातील व सुज्ञ नागरिकांच्या वतीने आम्ही त्याचा निषेध करतो आणि जर या फोन करणाऱ्यावर कारवाई नाही झाली तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा आज देऊ असं.
तर पत्रकार मित्र प्रवीण बोके याला जे जीवे मारण्याची धमकी दिली ती घटना अतिशय निषेधार्थ आहे. यापुढे कोणत्याही पत्रकाराला, कोणताही पत्रकार असो, त्याला जर कोणी धमकी दिली या कोणी गैरप्रकार करण्याचा त्याच्याशी प्रयत्न केला तर ही पत्रकार संघटना त्या पत्रकाराशी पाठीशी उभी राहील आणि त्या संबंधितावर योग्य ती कारवाई करण्याबद्दल वेळ पडल्यास जे काही जे जे करता येईल पत्रकारांना ते ते करण्यात येईल.
तहसीलदार यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सुद्धा पॉवर ऑफ मीडिया अमरावती जिल्हा तसेच अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटना अंजनगाव सुर्जी यांच्या वतीने हे निवेदन देण्यात आले. यावेळी काही सामाजिक कार्यकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणात तहसील कार्यालयामध्ये उपस्थित होते. विवेक काकड यांच्या विरुद्ध निषेध नोंद सुद्धा करण्यात आला. रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, अंजनगाव सुर्जी.